आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. तर बऱ्याच बायकांचा साबुदाणा खिचडी ना खूपच वातड होते. जर या पद्धतीने करसाल ना तर एकदम मऊ लुसलुशीतच साबुदाणा खिचडी होणार. नक्की करून बघा या पद्धतीने. एक कप साबुदाणा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. त्याच्यामध्ये बुडील इतपत पाणी टाकायचं आहे. आता बुधवारी संध्याकाळी दहा वाजून एकवीस मिनिटाला हे साबुदाणा मी रात्री भिजत ठेवला होता. तर सकाळी दुसऱ्या दिवशी गुरुवारी सकाळी सात वाजून पंधरा मिनिटाला तुम्ही बघू शकता साबुदाणा मस्त असा भिजलेला आहे आणि खूप असा मोकळा झालेला आहे, चिकट झाला नाही. साबुदाणा छान भिजला म्हणजेच खिचडी पण खूप मस्त होणार. तर आता काय करायचं, अर्धा कप शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे आहेत आणि पाणी न टाकता आदर कच्चे वाटून घ्यायचे आहेत. तर आता हे साबुदाणामध्ये शेंगदाण्याचा कूट आपल्याला टाकायचा आहे. त्याच्यामध्येच उपवासाचं मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहेत. आता मिक्स करून झाले आहेत, साईडला ठेवले आहेत. दोन ते तीन चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्येच पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत, ते सुद्धा छान आपल्याला तेलामध्ये खमंग परतून घ्यायचे आहेत. परतून झाल्यावर त्याच्यावरच आपल्याला मिक्स केलेला साबुदाणा टाकायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. एक मिनटं तरी व्यवस्थित परतून झाल्यावर गॅस बंद करून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. गॅस बंद केला आहे, लक्षात ठेवा. आता साबुदाणा खिचडी तर आपली तयार झालेली आहे. त्याच्यासोबत मस्त असा गरमागरम चहा नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की.